नमस्कार, मी डॉक्टर Vikas Dinesh Bargale, गेली 18 वर्षे इचलकरंजी येथे कान नाक घसा तज्ज्ञ म्हणून काम करत आहे. आधी थोड्या दिवसापूर्वीच गणेश विसर्जनचा प्रोग्राम अगदी जोरात झाला. डॉल्बीसुद्धा अगदी जोरजोरात वाजल्या. डॉल्बीच्या ध्वनी प्रदूषणामुळे कान गच्च होणे, ऐकायचे कमी येणे, कानात आवाज, कंटिन्युअस आवाज, गुई अशा तक्रारी होऊ शकतात. युज्वली ह्या तक्रारी थोड्या वेळाने कमी होऊन जातात, पण जर या तक्रारी 24 तास जर जास्ती राहिल्या तर मात्र कायमस्वरूपी कानाच्या ऐकायची कमी आणि टिनिटस हा त्रास आयुष्यभर राहू शकतो. म्हणून याच्यासाठी उपचारासाठी पहिले 72 तास म्हणजे 3 दिवस हा अतिशय गोल्डन पिरियड महत्त्वाचा असतो. या जर 3 दिवसाच्या आत जर त्याची ट्रीटमेंट चालू केली तर कान पूर्ण व्हायची शक्यता जवळपास 70 ते 80% असते. म्हणून वेळ वाया न घालवता जर अशी तक्रारी असतील तर उगाच कानात थेंब घालणे किंवा अँटीबायोटिक घेणे असे सगळे करण्यापेक्षा लवकरात लवकर ENT सर्जनला दाखवून घेणे अतिशय महत्त्वाचे असते. कानाला मशीन लावून तपासणे म्हणजे ऑडिओमेट्री करणे हे सुद्धा फार महत्त्वाचे असते. उगाचच वेळ वाया घालून चालणार नाही, म्हणजे थोडे दिवस बघूया, हळूहळू कमी होईल अशा संभ्रमात राहू नका. त्यामुळे लवकरात लवकर ENT सर्जनकडनं त्याची पूर्ण ट्रीटमेंट करून घ्या ही नम्र विनंती. धन्यवाद.